News twenty four घडामोडी, श्वास चालू घडामोडींचा.
टोरेस कंपनीसारखा घोटाळा नगर जिल्ह्यात, सुपा येथील कंपनीवर सीआयडी चौकशीची मागणी, प्रजासत्ताक दिनी उपोषणाचा इशारा. मेहेर कांबळे. नगर जिल्ह्यातील सुपा तालुका पारनेर येथील दहा टक्के व्याज देण्याचे आमिष दाखवून मोठ्या प्रमाणावर ठेवी घेतलेल्या कंपनीच्या अनागोंदी कारभाराचा पर्दाफाश होण्याच्या मार्गावर आहे. रिपब्लिकन युवा सेनेचे जिल्हा संघटक मेहेर कांबळे यांनी या कंपनीविरोधात सीआयडीमार्फत चौकशी करण्याची मागणी केली आहे. त्यांनी सव्वीस जानेवारी रोजी उपोषण करण्याचा इशारा देत पोलीस आणि प्रशासनाला सजग राहण्याचे आवाहन केले आहे. सदर कंपनीने शेतकरी, कामगार आणि सामान्य नागरिकांकडून मोठ्या प्रमाणावर ठेवी घेतल्या असून सुरुवातीला दहा टक्के परतावा दिला जातो, मात्र काही दिवसानंतर परतावा सहा टक्क्यावर येतो. ही प्रक्रिया अत्यंत पूर्वनियोजनाद्वारे सुरू असून नागरिकांची फसवणूक करण्यासाठी ही कंपनी काम करत असल्याचा आरोप मेहेर कांबळे यांनी केला आहे. कंपनीने एक हजार कोटीहून अधिकचा टर्नओव्हर केला असल्याचा अंदाज वर्तवला जात असून शासनाला कर न भरता मोठ्या प्रमाणावर आर्थिक गैरव्यवहार सुरू असल्याचा संशय आहे. टोरेस कंपनीप्रमाणे ही कंपनीही नागरिकांचे पैसे घेऊन पळून जाण्याच्या तयारीत आहे, असे कांबळे यांनी आपल्या निवेदनात म्हटले आहे. या प्रकरणाची चौकशी तात्काळ झाली नाही तर प्रजासत्ताक दिनी सव्वीस जानेवारी रोजी तीव्र स्वरूपाचे उपोषण करण्यात येईल, असा इशारा रिपब्लिकन युवा सेनेच्या वतीने देण्यात आलाय. नगर जिल्ह्यातील हा संभाव्य घोटाळा उघडकीस आल्यास तो महाराष्ट्राच्या इतिहासातील मोठ्या घोटाळ्यांपैकी एक ठरू शकतो, अशी शक्यता वर्तवली जात आहे. नागरिकांनी सावध राहण्याचे आवाहन मेहेर कांबळे यांच्यामार्फत करण्यात आले.
मध्ये आत्ताच कथित अ, शेअर मार्केटचा घोटाळा झाला होता. त्या शेत शेअर मार्केटच्या घोटाळ्यामध्ये अ, शेवगावकरांचे आणि अ, तिथल्या न- सामान्य नागरिकांचे खूप मोठे आर्थिक नुकसान झाले होते. तसेच आत्ता मुंबईमध्ये गेल्या अ, दोन तीन दिवसापासून आपण टी व्हीवर पाहत असाल, टोरेस नामक कंपनीने अ, कैक लाख कोटी कोटी करोड रुपयाचा लोकांना गंडा घातलेला आहे. त्या धर्तीवरती आपल्या नगर पारनेरमध्ये नाही, पारनेर अ, तालुक्यामध्ये सुपा येथे अ, सिस्पे फिनोवेल्थ इंडिया एल एल पी म्हणून कंपनी सुरू आहे. त्या कंपनीद्वारे जास्त मोबदला देण्याच्या, आर्थिक परतावा देण्याच्या <clears throat> अ, आमिषापोटी लोकांना अ, गंडवण्याचा प्रकार चालू आहे. त्या प्रकरणासंदर्भात मी आज एस पी साहेबांना भेटून अ, निवेदन दिलं, तसंच जिल्हाधिकारी साहेबांनाही निवेदन दिलं. ह्या कंपनीचा <clears throat> अ, दहा टक्के परतावा किंवा त्यात सहा टक्के परतावा देण्याची अ, हे करतायत, लोकांना मोठ्या प्रमाणात आम्ही आमिष दाखवत आहेत. आणि न जसं मुंबईमध्ये टेरो टोरेस कंपनीच्या बाबतीत घडलं तसा अनुचित प्रकार अहमदनगर शहरामध्ये किंवा आपल्या अहमदनगर जिल्ह्यामध्ये पा- पारनेर तालुक्यामध्ये घडावू नये यासाठी मी आज निवेदन दिलेलं आहे. त्या टोरेस कंपनीच्या बाबतीतही तसंच झालं होतं. त्यांच्या बाबतीत सहा महिन्यापूर्वी पोलीस यंत्रणेला तक्रार दिली होती, पण पोलिसांनी त्याची दखल घेतली नाही कुठल्याही प्रकारची व तो प्रकार दोन दिवसापूर्वी आता उघडकीस आला.
तसाच प्रकार इथं घडू नये, मी त्यासाठी पोलीस अधीक्षक साहेब यांना निवेदन दिलेलं आहे. तसं एस पी साहेबांना पण, आपल्या कलेक्टर साहेबांना पण निवेदन दिलेलं आहे. त्याचप्रमाणे <clears throat> आयकर विभाग गुलटेकडी पुणे यांनाही पत्राद्वारे कळवलेलं आहे. आर्थिक गुन्हे शाखेलाही सांगितलेलं आहे. भारतीय R B I R B आयला पण कळवलेलं आहे. आणि येत्या एक दोन तीन दिवसामध्ये मी मुख्यमंत्री माननीय मुख्यमंत्री Devendra fadnvis साहेब यांची भेट घेणार आहे व या संबंधात महाराष्ट्रभर जे काही असे कुठले स्कॅम चालू आहेत आर्थिक याच्या करण्याचे, तर त्या बाबतीत मी फडणवीस साहेबांना भेटून या बाबतीत माझी लेखी तक्रार देणार आहे. आठ ते दहा दिवसात सुपा येथील सिस्पे फा कंपनीवरती शासनाने कठोर निर्बंध आणले नाहीत तर किंवा ती कंपनी लवकर तत्काळ बंद केली नाही तर मी प्रजासत्ताक दिनानिमित्त सव्वीस जानेवारी दिवशी बेमुदत उपोषणाला बसणार आहे. याचीही प्रशासनाने नोंद घ्यावी व या दरम्यान कायदा सुव्यवस्था याचा प्रश्न निर्माण झाल्यास सर्वस्वी प्रशासन जबाबदार राहील, याची प्रशासनाने नोंद घ्यावी.
प्रतिनिधी Swami Gosavi, news twenty four घडामोडी, Ahilyanagar.